नमस्कार लाडक्या बहिणींनो, मोठी खुशखबर आहे. सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत नवीन निधी मंजूर करण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो महिलांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. चला जाणून घेऊया किती निधी मंजूर झाला आहे, कोणाला लाभ मिळणार आहे आणि पुढील हप्ता नेमका कधी खात्यात जमा होणार आहे. दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. या निर्णयानुसार आर्थिक वर्ष 2025 ते 26 साठी एकूण 3960 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यापैकी 410 कोटी रुपये सप्टेंबर 2025 महिन्याच्या हप्त्यासाठी महिलांच्या खात्यात जमा करण्याचा आदेश देण्यात आला आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता 12 ते 13 ऑक्टोबर 2025 दरम्यान लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल. ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. या शासन निर्णयात KYC संदर्भात कोणतीही अट नाही. म्हणून KYC पूर्ण असो वा अपूर्ण, जर तुम्ही आधीपासून पात्र आहात तर हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणारच आहे. पुढील हप्त्यांसाठी मात्र KYC update ठेवणं आवश्यक राहील, जेणेकरून रक्कम वेळेत मिळत राहील. म्हणजेच बहिणींनो, पुढील 3 ते 4 दिवसांत तुमच्या खात्यात 1500 रुपयांचा हप्ता जमा होईल. ही माहिती आपल्या सर्व बहिणींपर्यंत पोहोचवा आणि त्यांनाही या योजनेचा लाभ घेऊ द्या.